जन्मला अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज ज्या माणसाने माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जगद्गुरू तुकाराम महाराज राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ज्यांच्या नावानं या संपूर्ण महाराष्ट्रात ग्राम स्वच्छता अभियान राबवले जाते असे कर्मयोगी गाडगे महाराज विचार मंचावर उपस्थित असलेले महाविकास आघाडीच्या आणि इंडिया रॉयन्सच्या बारामती मतदारसंघातून उभ्या असलेल्या आदरणीय सुप्रियाबाई सुळे माजी मंत्री आमच्या विदर्भाचे बाबूजी केदार अमोलदा मान्य खासदार कोल्हे आत्ताच गेलेले रोहितदादा पवार मेहबूबाई आत्ताच थोड्या वेळात पवारसाहेब आगमन आदरणीय पवार साहेबांचं आगमन इथं होत आहे विचारमंचार उपस्थित असणारे सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि उपस्थित असणारे इंदापूरचे आजूबाजूच्या सर्व गावातील नागरिक यांना मी वंदन करतो सध्या या देशावर अशी परिस्थिती आहे की आपण एका अनपड गवार दाढीवाडीने निवडून गेलो आणि दहा वर्षात एकानं पुऱ्या देशाचा सत्यानाश करून टाकला आमच्या गोरगरीबाच्या शेतकऱ्याच्या कष्टकऱ्याच्या पुराले रस्त्यावर आणण्याचं काम या दाढीवान्यानं केलं आहे आणि त्यानं एक अग्निवीर नावाची भरती आणली जो पोरगा शेतकऱ्याचा सकाळी चार वाजता उठून इंडियन आर्मीची तयारी करत होता दिवसभर लायब्ररीत अभ्यास करत होता सतरा वर्षाच्या वॉन्डवर लागत होता आपला पोरगा शहीद झाला तर तिरंग्यात लिपटू द्यायचा त्याने पेन्शन राहत होतं ते पेन्शन बंद केलं या सरकारनं त्याने कॅन्टीनची सुविधा होती तेही बंद केली आणि तुमच्या गावात शहीद झाल्यावर मालवंदना देण्यात होती तेही बंद केलं आणि आमचं बोर्ग एकोणीसाव्या वर्षी लागन इंडियन आर्मीत आणि चोवीसाव्या वर्षी रिटायर करणार आहे म्हणजे लग्नाच्या वयात रिटायर करणार पहिला पंतप्रधान या देशाला लागला याने जबाबदार आपण होतो दोन हजार ने न्याय मोतदान केलं होतं वाटलं चांगला परंतु साला काही उर बसला या बसला का नाही हा दोन हजार चौदाने मोठ्याने स्वप्न दाखवले हो भोबळी महंगाई की मार अबकी बार मोदी सरकार त्याची साजरी कवी बोवतीवाली मॅडम होती हे गयात कांदे वांगे झाले सिलेंडर मुसले आणि त्या संसदेसमोर आंदोलन करे तिने चारशे चा सिलेंडर महाघाटात होत सिलेंडर अकराशे तीस गेलं आणि झोपकाने इलेक्शनचं वर्ष आहे ते दोनशे कमी केले साले म्हणते म्हणजे सात नऊ वर्ष पैसे वकरले काही ना आपल्याकडून नऊ वर्ष आणि इलेक्शनच्या वर्षात पैसे कमी केले इथला शेतकरी दूध उत्पादक आहे आता दोन महिन्याच्या तरी जी आर कल्ला आणि त्या जी आर दुधाचे रेट कमी केले पहिलेच कमचाई शेतकऱ्याने चारा इथं जनावरांना टाका लागून राहिला आणि याने दुधाचे भाव चोवीस रुपयावर बावीस रुपयावर आणून ठेवले अरे यायले अच्छेदीनचे स्वप्न दाखवले डीएपीची बॅग ले पाचशे अडोतीची होती साडे तेराशेची नेली इद्याची बॅग शंभर दीडशे रुपयाला भेटत होती या चोट्यानं साडेतीनशेची नेली नाबायतीचे रेट दोन हजार चौदा पंधराशे रुपये अक्कर होते तीन हजार झाले इचारा त्या ट्रॅक्टर तो सांगते डिजेलचे भाव दादा बावन वरून ब्याण्णव केले कोण माझ्या बापाने केले का तुमच्या बापाने केले का ह्या दारी केले कोणा केले बरं आता दोन हजार चोवीस ले याच्यापाशी मुद्दे नाही आहे हा लोकांनी का म्हणून मत पाहिला मग यांना पक्ष फोडले सुरत मार्ग गुवाहाटी आदर ठाकरे साहेब मुख्यमंत्री व्हायचं ठीक आहे पहिले बोलले आणि मग मुख्यमंत्री द्यायची वेळ आली आणि मुख्यमंत्री झाले तर त्याचे आमदार कसे चोरून द्यायचे इलेक्ट्रॉन बॉन्डचे पैसे टाकले ना खरेदी करायसाठी हा तुम्हाला व्हॅक्सिन दिलो आणि कुठे कुठे फोटो नाही लावले वॅक्सिनच्या सर्टिफिकेट वर फोटो हा त्याच्यानंतर तुम्ही मेले कोरोना तर त्याच्यावर बी फोटो पेट्रोल पंपावर फोटो म्हणजे टीव्हीवर पाहिलं का इरिकेन आलं एक फोटो लावून दे जागा काय ठेवली आमची बदलू शला ते तू आला का आता ते पेट्रोल डिझेलचे भाग वाढवले तर त्या पेट्रोल पंपवाल्याने फोटो काढून ठेवले अन सेल्फी पॉइंट लावला प्रत्येक रेल्वे स्टेशनवर सेल्फी पॉईंट लावला सव्वा सहा लाख रुपये खर्च आहे कोणाच्या पैशात लावाय माहित आहे का तो तुमच्या आमच्या लोकांच्या त्याचच्या पैशातून सेल्फी पॉईंट लावले एक लोक सेज रुपये कुत्रे मुतून चालले तिच्या चा। आपण एका अनपर पंतप्रधानाला निवडून गेलो आणि म्हणून तो या देशाचा सत्यानाश करून राहिला हे लक्षात ठेवा का यायला दुसरा पक्ष फुलला आणि पवार साहेबाच्या घरातच फुटपाट केली आणि घराईचं चिन्ह सुद्धा चोरून नेलं पण मी तुम्हाला सांगतो का येणाऱ्या सात तारखेला सुप्रिया ताईंना एवढं मतदान करा एवढं मतदान करा जेव्हा चार तारखेला रिझल्ट लागेल ना सकाळी सात वाजता काउंटिंग सुरू होईल तर चोरून गेलेलं घरे दहा वाजून दहा मिनिटांनाच बंद पडलं पाहिजे आणि ते घड्या बंद पडलेलं घर्या दोन दिवसात पवार साहेबांच्या चरणी यायला आणून द्या लागल आणि <प़ाँ> ते घड्या एकच माणूस चालू करू शकते त्याची चाबीस मान्य पवार साहेबांच्या हातीने महाराष्ट्रात नरेंद्र मोदीच्या सभा एवढ्या होतच नव्हत्या बवाट चक्र मारून राहिला इथं सभा तिथं टार्गेट कोण पवार साहेब कौंड टार्गेट पवार साहेबांना माहित आहे त्याने माहित आहे महा बंद देशाच्या राजकारणात जर आमचे दोनशे त्र्याहत्तर उमेदवार आले नाही आणि दहा पंधरा उमेदवार सरकार स्थापन करायला कमी पडले तर एकच माणूस या राजकारणाच्या आकड्याचा जादूगार आहे तो म्हणजे मान्य शरद पवार साहेब माणूस सकाळी पाठवाचा लंकेत शपथविधी घ्यायचा आणि लंका जाऊन तीन वाजता वापस आणायचा कसा हे पवार साहेबांनीच विचारा म्हणून पवार साहेबांच्या नांदी जाऊ नका म्हणा ठीक आहे आमचं घरेआधी वापस आणू आपण आणि येणाऱ्या चार ये तारखेला इंडिया ऑलायन्सचा एक एक उमेदवार प्रत्येक ठिकाणी वाढू आमच्या विदर्भात आता मतदान झालं ठीक आहे अकरा जागा झाल्याय अकरा जागा पैकी आठ ते नऊ जागा येते त्याच्यात नितीन गडकरी साहेबांची स्वतःची सीट डामाडोल आहे फक्त पन्नास हजाराने पडलं नाही तर निवडून येईल असं वातावरण आहे एवढे लोक चिडून आहे एवढे लोक चिडून आहे का तुम्ही मी फिरलो गाव गाव तीन नंबरच बटन आहे सुप्रियाताईच्या नावासमोरील तीन नंबरचं तुतारी वाजवणारा जो माणूस आहे त्या नावासमोरचं चिन्हाचं बटन दाबून तुम्हाला भ्रघोश मतानं येणाऱ्या सात तारखेला कर मतदान करायचं आहे आणि प्रत्येकानं दहा दहा मताची जबाबदारी घ्या प्रत्येकानं दहा मतदान आपल्या गावातून आपल्या घरातून बाहेर काढा आणि मतदान केंद्रापर्यंत आणा ही जबाबदारी तुमची आहे आणि वातावरण अक्षरशः विरोधी आहे आणि मी चंद्रपूरले सभा झाल्या तिथचे लोक का म्हणे माहित आहे मनगंटीवार साहेबांच्या समोर म्हणे तुमच्याशी वय वळे पण आम्हाला मोदी नाही पाहिजे एवढा विरोध अरे या मोदीनं आता तीन दिवसाच्या अगोदर गुजरातचा पांढरा कांदा दोन हजार मेट्रिक टन कांदा निर्यात करायला परवानगी दिली आणि महाराष्ट्राचा कांदा निर्यात करायला परवानगी नाही आमचा एक लाख शहात्तर हजार करोड रुपयाचा सेमी कंडक्टरचा महाराष्ट्रात प्लॅन देणार होता तो गुजरातले नेला साल्यान टाका इयरबॉचा प्लॅन नेला बरं हे बसून आमच्या गडचिरोलीच हत्ती होती हत्ती हे हत्ती जे आहे का हत्ती त्या मुक्याच्या पसंत आले घबऱ्याले हे मुक्याचं पोट नाही संभाजीनगरचे वाघ नेले अरे बा सगळंच कोणा याचा दाब त्याच दाब साजरा कर याच सा लिपस्टिक घे तिचे कानातले घे दुसऱ्याचे नाकातले घे माया गुजरात साजरा कर नसल होत आम्हाला सांग पवार साहेबांना देम गुजरात डेव्हलप करून दाखवतो दुसऱ्याचं काय नाही घेऊन राहिला तू इकडून ने तिकडून ने म्हणून येणारी निवडणूक ही परिवर्तनाची आहे आपल्याला मिनिमम लावलं अडीचशे डल्ला मारती आता मीटर येणार आहे प्रीपेड मीटर पैसे टाकले तर लाईन चालू नाही तर लाईन बंद घ्या शेकून मग गरम फडक्यानं जर तुम्हाला गरम फडक्यानं शेकून घ्यायची नसेल तर येणाऱ्या सात तारखेला सुप्रियता यांच्या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्नासमोरचं बटन दाबून जास्तीत जास्त मतांना विजय करायचा आहे मी एवढंच बोलतो आपले कोटे स्टेटस ठेवते अबकी बार चारस पाच